गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
Beed Loksabha निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलाय. पंकजा मुंडेंच्या पराभवामुळे आणखी एका कार्यकर्त्याने त्याचं आयुष्य संपवलंय. बीडच्या शिरूर येथील गणेश बडे या युवकाने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यापासून तो नैराश्यात होता, त्यातून त्यानं गळफास घेतल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर चिंचेवाडी, दिघोळ, अंबा इथल्या युवकांनी जीवन संपवलं होतं. यानंतर ही तिसरी घटना आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांनी चिंचेवाडी येथे जाऊन जीवन संपवलेल्या वायबसे या कार्यकर्त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. कार्यकर्त्याच्या कुटुंबियाला भेटल्यानंतर पंकजा मुंडेंनाही अश्रू अनावर झाले. जीवन संपवू नका, मला लढण्यासाठी बळ द्या, आयुष्य संपवणं थांबवलं थांबलं नाही तर मी राजकारण सोडून देईन, पुढच्या शंभर दिवसांमध्ये सगळं चित्र बदलून टाकू, असंही पंकजा मुंडे म्हणाल्यात. Beed Loksabha निवडणूक पंकजा मुंडे यांचा अवघ्या काही हजार मतांनी पराभव झाला. त्या ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे विजयी झाले. या लढतीचा निकाल राज्यात सर्वात शेवटी लागला. त्यामध्ये पंकजा मुंडेंच्या समर्थकांची मोठी नाराजी झाली. आपल्या नेत्या पंकजाताईंचा पराभव झाल्याने अनेकांनी मतदार मतमोजणी केंद्रावर अश्रू ढाळले. तर बीड जिल्ह्यात या पराभवाचे पडसादही पाहायला मिळाले. काही ठिकाणी कार्यकर्त्यांनी आपलं आयुष्य संपवलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.